नमस्कार. प्रतिकूल परिस्थितीतही तग धरून राहता आलं पाहिजे ही सांगणारी माझ्या वाचनात आलेली कवी वसंत बापट यांची बाभूळ झाड ही कविता आज आपण पाहणार आहोत. माणसाला आपल्या जीवनाचे मर्म सांगणारी अशीच ही कविता आहे. चला तर मग पाहूया कवी वसंत बापट यांची बाभूळ झाड ही कविता. अस्सल लाकूड भक्कम झाड, अस्सल लाकूड भक्कम झाड, ताठरकणा टणक फाट, वारा खात गारा खात बाभूळ झाड उभेच आहे. अस्सल लाकूड भक्कम झाड, ताठरकणा टणक पाठ, वारा खात गारा खात बाभूळ झाड उभेच आहे. देहा फुटले 12 फाटे, अंगावरचे पिकले काटे. देहा फुटले 12 फाटे, अंगावरचे पिकले काटे, आभाळात खुपसून बोटे बाभूळ झाड उभेच आहे. अंगावरची लवलव मिटली, माथ्यावरची हळद विटली. अंगावरची लवलव मिटली, माथ्यावरची हळद विटली, छाताडाची ढलपी फुटली, बाभूळ झाड उभेच आहे. जगले आहे जगते आहे, जगले आहे जगते आहे, काकुळतीने बघते आहे. जगले आहे जगते आहे, काकुळतीने बघते आहे, खांद्यावरती सुतारांचे घरटे घेऊन उभेच आहे. टक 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 चिटर फटर चिटर फटाक, टक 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 चिटर फटर चिटर फटाक, सुतार पक्षी म्हाताऱ्याला सोलत आहे शोषत आहे. टक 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 चिटर फटर चिटर फटाक, सुतार पक्षी म्हाताऱ्याला सोलत आहे शोषत आहे. आठवते ते भलतेच आहे, आठवते ते भलतेच आहे, उरात माझ्या सलते आहे, आत काहीतरी कळते आहे, आत फार जळते आहे. अस्सल लाकूड भक्कम गाठ, ताटरकणा टणक पाठ, वारा खात गारा खात बाभूळ झाड उभेच आहे. वारा खात गारा खात बाभूळ झाड उभेच आहे, बाभूळ झाड उभेच आहे. अशा प्रकारे प्रतिकूल परिस्थितीतही तग धरून राहण्याची वृत्ती या बाभूळ झाड कवितेतून मांडण्याचा प्रयत्न कवी वसंत बापट यांनी अतिशय सुरेखपणे केलेला आहे. चला तर मग पुन्हा भेटूया नवीन अंतरंगासोबत. तोपर्यंत धन्यवाद.